ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पन्हाळ्यात मालमत्ता कर थकवण्यास शासकीय कार्यालय आघाडीवर. पन्हाळा गिरिस्थान नगर परिषदेकडून घरपाळा व पाणीपट्टी वसुलीची मोहीम राबवण्यात येत आहे. 16 शासकीय कार्यालयाच्या इमारती तर 43 नागरिकांच्या इमारतीवरील 82,46,000 इतका मालमत्ता कर थकीत आहे. या मोठ्या थकबाकीदारामध्ये शासकीय कार्यालयांच्या इमारतीवरील मालमत्ता करच 21,15,000 इतका असल्याने मालमत्ता कर थकवण्यात शासकीय कार्यालये आघाडीवर आहेत. या सर्वच थकबाकीदारांवर जप्ती वसुलीची कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती मुख्य अधिकारी चेतन कुमार माळी यांनी दिली.
पन्हाळा नगर परिषदेची 82,46,000 इतकी थकबाकी आहे. त्यापैकी आज अखेर 34,92,000 म्हणजेच 42.35% इतकी वसुली झाली आहे. त्यामुळे पन्हाळा नगर परिषदेकडून वसुलीची टक्केवारी वाढवण्यावर भर दिला जात आहे. या वसुलीसाठी नगर परिषदेने वसुलीची दोन टप्प्यात मोहीम राबवली आहे. यातील पहिल्या टप्प्यात नागरिकांचे नळ जोडणी तोडणे चालू आहे. तर उद्यापासून दुसऱ्या टप्प्याला सुरुवात होणार असून त्यामध्ये घरातील मौल्यवान वस्तूंची जप्ती करून लिलावाद्वारे वसुली केली जाणार आहे. तसेच मोठ्या थकबाकीदारांच्या मालमत्ता सील केल्या जाणार आहेत. त्यामुळे नागरिकांनी जप्तीची व इतर कारवाई टाळण्यासाठी कराची रक्कम सत्वर भरावी. शिल्लक वसुली रकमेमध्ये 21,15,517 रुपये इतकी थकबाकी अद्याप येणं आहे. या रकमेची टक्केवारी जवळपास 26% इतकी होते. त्यामुळे पुढील आठवड्यात शासकीय कार्यालयात जप्तीची कारवाई करणार असल्याचे मुख्य अधिकारी चेतनकुमार माळी यांनी सांगितलं.
नगर परिषद प्रशासन संचालनालय मुंबई यांच्यामार्फत वेळोवेळी घेण्यात येलेल्या आढावा बैठकीनुसार पन्हाळा शहरातील मालमत्ता कराची व पाणीपट्टी कराची थकबाकी वसुली करण्याची मोहीम ही हाती घेण्यासाठी निर्देश देण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने पन्हाळा नगरपालिकेमार्फत वसुली मोहीम राबवण्यात येत आहे. यासाठी सर्वप्रथम पहिल्या टप्प्यामध्ये ज्या मालमत्ताधारकांची मालमत्ता कर व ज्यांची पाणीपट्टी थकीत आहे अशा लोकांचे नळ कनेक्शन बंद करण्याची कारवाई सुरू आहे. आणि त्याचनंतर इथून दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या थकबाकीदारांचे मालमत्ता करांच्या रकमा थकीत आहेत अशा मालमत्ताधारकांच्या घरातील किमती व मौल्यवान वस्तूंची जप्ती करून त्यांच्या लिलावाद्वारे या रकमेची वसुली करण्यात येणार आहे. व त्याचबरोबर ज्या मालमत्तादारांच्या थकीत आहेत अशांच्या मालमत्ता तुम्ही सील करून देखील आम्ही अशा पद्धतीने वसुली मोहीम राबवणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सर्व थकबाकी रकमामध्ये शासकीय कार्यालयांची जी काही थकबाकीची रकमा आहेत, पुढील आठवड्यामध्ये या थकबाकीच्या रकमेसंदर्भात आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांकडे आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे.
आणि त्या अनुषंगानं त्यांचं मार्गदर्शन घेऊन पुढील आठवड्यामध्ये आम्ही शासकीय कार्यालयामध्ये देखील जप्ती व सीलिंगची कारवाई करत आहोत.
या मोहिमेत कर प्रशासकीय अधिकारी अमित माने, सहाय्यक कर निरीक्षक अवंती पाटील, विश्वास रामाणे, सुहास भोसले, नंदकुमार कांबळे, रवींद्र पारपोलकर, नेल्सन फर्नांडिस, उदय रासकर सहभागी होणार आहेत. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.